नमस्कार शेतकरी मित्रांनो आज आपण आता इथं आलेलो आहेत ते आहेत आर्टिफिशियल इंटेलिजन्स लॅब के व्ही के बारामती इथे आज तुम्ही इथून बघू शकता हे पूर्ण लॅबमध्ये जे काही इथं आय टी सेन्सर्स आहेत इथं प्रत्येक कंपनीचे सेन्स आपलं डॅशबोर्ड आहेत ते तुम्ही इथं बघू शकता आणि ह्याच लॅबमधून आपण शेतकऱ्यांचा त्यांचा प्रत्येक शेतीच्या बाबतीतला त्यांच्या फील्डबद्दलचा आढावा आपण इथं बघत असतो त्यांना जे काही जाणारे अलर्ट असतात जे काही जाणारे मॅसेज असतात किंवा ते जे काही पॅकेज ऑफ प्रॅक्टिस म्हणजे जे काही प्रॅक्टिसेस त्यांच्या प्लॉटमध्ये घेत असतात ते ह्या लॅबमध्ये ह्या लॅबमधून आपण बघत असतो इथं आपले जे काही सिनियर इकॉनॉमिस्ट जे आहेत ते इथं असतात ते आपल्याला प्रत्येक शेतकऱ्यांचे जे काही क्वेरीज असतात जे काही क्वेश्चन रेज झालेले असतात या पूर्ण टेक्नॉलॉजी संदर्भात ते तिथं सॉल्व्ह करतात आता इथं तुम्ही बघू शकता ह्या डॅशबोर्डमध्ये ह्या आयओटी सेन्सर इथं डॅशबोर्ड आहेत जो की त्याच्यामध्ये शेतकऱ्यांना कशा प्रकारचे मेसेज जातात की जसं तुम्ही इथं बघू शकता इथं कीड आणि रोग संदर्भातला मॅसेज गेलेला आहे तो कोणत्या तारखेला गेलेला आहे किती वाजता गेलेला आहे आणि तुमची कीड कोणती आहे आणि त्याच्यासाठी काय कोणतं आवश्यक केमिकल आहेत त्याच्या संदर्भातली माहिती या डॅशबोर्डमध्ये तुम्ही बघू शकता त्याचबरोबर इथं तुम्ही इरिगेशनच्या संदर्भातली सुद्धा माहिती ते शेतकऱ्यांना कशा प्रकारे जातात ते बघू शकता जसं की इथं तुम्ही बघू शकता की किती एकर प्लॉट आहेत तिथं किती लिटर त्यांना पाणी लागतं आणि सिस्टीम किती मिंट इरिगेशन सिस्टीम तिथं चालू ठेवायची थे। आहे अशा प्रकारची माहिती आपण ह्या या लॅबमध्ये आपण शेतकऱ्यांना देत असतो त्याचबरोबर तुम्ही इथं बघू शकता की जे काही दुसरे जे काही आपले पार्टनर आहेत त्या या लॅबचे मॅप माय क्रॉप ज्याच्यामध्ये आपण जे काही सॅटेलाईट मॅपिंगद्वारे जे प्लॉटची जे मॅपिंग केलेली असते त्याची ती मॅपिंग केल्यानंतर शेतकऱ्यांना त्यांच्या क्रॉपची ग्रोथ कशी आहे कोणत्या एरियामध्ये त्यांचं पाणी जास्त आहेत कोणत्या एरियामध्ये पाणी कमी आहेत संदर त्यास में इता त्या संदर्भातली माहिती इथं दिसते त्याचबरोबर कोणत्या विभागामध्ये इथं कीड जास्त आहेत रोग जास्त आहेत आपण तिथं कुठं लक्ष द्यायला पाहिजे त्या प्रकारची माहिती ह्या मॅपिंगद्वारे आपण शेतकऱ्यांना कलेक्ट करून त्यांना देत असतो आणि त्यांच्यावर काय उपाययोजना केल्या जातात हे आपण ह्या ए आय लॅबमध्ये त्यांचं तिथं सोल्युशन केलं जातं त्याचबरोबर आपले तिसरे जे पार्टनर आहेत ते इथं बघू शकता तुम्ही अॅग्रिपायट ए आय पार्टनर हे सुद्धा आपला एक ए आय लॅबचे एक पार्ट आहे जो की आपण इथे के के बारामतीमध्ये हे पूर्ण तीनही पार्टनर सोबत आपण इथून काम करून त्यांच्या शेतकऱ्यांना कृषक मध्ये हे पूर्ण डेटा आपण त्यांना दाखवतो त्याच्यानंतर त्यांचे जे काही अलर्ट असतात मॅसेज असतात ते याच्याद्वारे कृषक द्वारे शेतकऱ्यांना पोहोचतात इथे सुद्धा आपण बघू शकता अगदी मध्ये इथं त्यांचे प्लॉट मॅप केलेला आहे इथं सुद्धा त्यांचं वेजिटेशन कसं आहे ते बघू शकतो त्याच्यानंतर त्यांचं एन पी के कोणत्या भागात जास्त आहे कोणत्या भागात कमी आहे त्याच्या संबंधातली माहिती आपण ती देतो त्याच्यानंतर पाण्याचे व्यवस्थापन कुठं करायला पाहिजे त्या संबंधातली माहिती आपण या मॅपद्वारे आपण बघत असतो जेणेकरून शेतकऱ्यांना ह्या सगळे टेक्नॉलॉजी एकाच कृषक ॲपमध्ये मध्ये कशा प्रकारे बघून त्याच्यावर कसं त्यांना सोल्युशन त्यांच्या प्लॉटवर के के दे, ए देतो हे सर्व गोष्टी एकंदरीत आपण एकत्र करून शेतकऱ्यांना त्यांच्या सोल्युशनवर आपण तिथं काम करतो अशा प्रकारे हे एआय लॅबमध्ये वर्किंग चालत असते इथं आपले पूर्ण जे काही ॲग्रोनॉमीची टीम आहे ती टीम इथं असते इथून प्रत्येक शेतकऱ्यांचा त्यांच्या संबंधितला पूर्ण आढावा आपण ह्या अशा प्रकारे इथून घेत असतो शेतकऱ्यांना अधिक माहितीसाठी किंवा के बारामती येथील जे काही आर्टिफिशियल इंटेलिजन्स टेक्नॉलॉजी याच्या संबंधितल्या माहितीसाठी आपण केवी के, के बारामती येते तुषार जाधव सर आपले के व्ही के बारामतीचे यांच्यासोबत तुम्ही संपर्क साधू शकता त्याचबरोबर आपण एक क्यू आर कोड सुद्धा आपण तिथं दिलेला आहे जे की शेतकऱ्यांनी स्कॅन करून त्यांच्या संबंधितली माहिती जर त्यांनी जर भरली तर आम्ही त्यांना इथून आपल्या केवी के, के बारामती म्हणून त्यांच्याशी संपर्क साधून त्यांचे जे काही प्रश्न असतील आपण ते सुद्धा सोडवण्याचे किंवा त्यांना माहिती देण्याचं काम आम्ही इथून तुम्हाला करतो तर नक्कीच तुम्ही केवी के बारामले बारामतीला ह्या प्रोजेक्टसाठी संपर्क साधा आणि ह्या ए आय प्रोजेक्टचा तुम्ही लाभ घ्यावा आणि आपल्या उत्पादनामध्ये जास्तीत जास्त वाढ करून कमीत कमी, कमी खर्च जास्तीत जास्त वाढ कसं करता येईल याच्यावर कमीत कमी शेतकऱ्यांनी फायदा घ्यावा एवढीच अपेक्षा आहे धन्यवाद